महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी तुळजापूरमध्ये ड्रग्ज सापडल्यानंतर राज्यभरामध्ये खळबळ उडाली. विशेष म्हणजे तुळजापूरनंतर भगवंतनगरी बार्शीतही ड्रग्ज आढळून आले असून पोलिसांनी आरोपींनाही अटक केली आहे. तुळजापूरमधील ड्रग्जचा मुद्दा सातत्यानं गाजत असून राजकीय वादाचा मुद्दा हा बनत आहे. त्यातच महाराष्ट्राच्या दिनाच्या निमित्तानं पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ड्रग्ज प्रकरणावरून चांगलीच खडाजंगी पाहायला मिळाली. यावेळी खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडाल्याचं दिसून आले. माझ्या बापानं दूध विकलं, दूध विकणं काही गुन्हा आहे का? बापानं दूध विकल्याचं मला अभिमान आहे, दूध विकलं ड्रग्ज नाही असं म्हणत खासदार ओमराजे निंबाळकर आमदार राणा पाटलांवर संतापल्याचं दिसून आले. ड्रग्ज प्रकरणातील आरोपी अद्यापही फरार आहेत. त्यांचे नातेवाईक पत्रकार परिषद घेऊन आमचा बाप काढतात, त्यांना अभय कोणाचं असा सवाल खासदार निंबाळकर यांनी उपस्थित केला आहे. आमचा बाप दूध विकत होता, कोणाला ड्रग्ज खाऊ घालत नव्हता असंही खासदार यांनी म्हटलंय.
आणि मंत्री महोदय, मला सांगायचंय, त्या ड्रग्सच्या प्रकरणात इन्व्हॉल्व असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेतोय आणि आमचा बाप काढतोय. बरं, आमच्या बापानं दूध विकलं, काय दूध विकणं चूक आहे का? दूध विकणं काय, ड्रग्स तर नाही विकलं. कुणाला वाटलं? आणि मला कमीपणा बी नाही. माझा बाप दूध विकत होता, काय कमीपणा आहे मला त्याच्यात? अभिमान आहे. लेकरं जगवत होता, कुणासारखे ड्रग्स तर खाऊ घालत नव्हता ना कुणाला. इथपर्यंत यांची मजल गेली आणि त्या आरोपीला अटक होत नाही. काय प्रकार आहे नेमका? राजकारण आम्ही करतोय. आज किती दिवस झाले?
आरोपी कोणत्या नेत्यांबरोबर उपचार घेण्यासाठी गुजरातला गेलाय हे तपासून पहा. ड्रग्ज प्रकरणातील आरोपीचे संबंध कोणाबरोबर आहेत तेही तपासून बघा असं प्रश्नार्थक संकेतही निंबाळकर यांनी दिले. तुळजापूर ड्रग प्रकरणावरून खासदार निंबाळकर यांचा राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. तर ड्रग्ज प्रकरणाची माहिती मी पोलिसांना दिली आहे, पण काही जण कांगावा करत आहेत असं ते म्हणतायत. ओमराजे निंबाळकर यांनी राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर नाव न घेता हल्लाबोल केलाय. तर तुळजापूर बदनाम करण्याचं षडयंत्र असून काही लोक ड्रग्ज प्रकरणामध्ये राजकारण करत असल्याचा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचं म्हणणं आहे. दरम्यान तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात कुठल्याही पक्षाचा आरोपी असेल तर त्याला सोडणार नाही. पोलीस अधीक्षकांना आरोपींना अटक करण्याच्या सूचना दिल्याची माहिती पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. तुळजापुरातून ड्रग्जचा बिमोड करण्याचं आश्वासनही पालकमंत्र्यांनी नियोजन बैठकीमध्ये दिले. फरार असलेले बावीस आरोपी लवकरच पोलीस पकडतील आणि त्यांना त्यांची जागा दाखवतील असं सरनाईक यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये आतापर्यंत एकूण छत्तीस आरोपी निष्पन्न झाले असून त्यापैकी बावीस आरोपी फरार आहेत, तर चौदा आरोपींना अटक करण्यात आली. या ड्रग्ज प्रकरणी पोलीस खोलवर जाऊन तपास करत आहेत. मुंबई, पुणे आणि इतर शहरातील कनेक्शनचाही शोध हा घेतला जात आहे.